या ठिकाणी तेरा तारखेला मतदान झालं. आपला आशीर्वाद सगळ्या गावचा आपल्याला होता. तर एक आदर्श या गावचा पूर्ण सिल्लोड तालुक्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये घेण्यात आला. तर तर सुरुवात आपली इथूनच झाली. आणि तुम्ही जो आशीर्वाद दिला तुम्ही जे प्रेम दिलं ते बघून पूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण तयार झालं. आणि एका पंचवीस वर्षाच्या पोराला प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळायला लागला. तर तरी अभिमानाची बाब आपल्याला म्हणावं लागेल की आपण वेळेच्या अभावी पंधरा दिवसामध्ये प्रचंड असं वातावरण तयार करून या लोकसभेच्या पटलावर आपला विजयी घोडा त्यांच्या बरोबरी दौडवला. आता निकाल आपला येणार आहे चार तारखेला. निकाल काय येणार आहे हे लोकांनी कोणाला कळू दिलं नाही आणि चांगल्या चांगल्या बहादरांना याचा काही अंदाज सुद्धा लागत नाहीये. कारण जनतेने यावेळी बदल करायचा ठरवलाय आणि ज्यावेळी बदल करायचा असतो त्यावेळी जनता कोणाला सांगत नाही गाजावाजा करत नाही गुपचूप मतदान करून घेत असते. पण काय होतंय जुने खोडं काय असतात बाबा. काय होतंय खोटं बोल पण रेटून बोल. नाही नाही आमचा पंजाच निघणार आहे. नाही नाही आमचं कमळच निघणार आहे. आणि आपली पोरं बिचारे नवीन आहे. त्यांचा आपल्याला अनुभव नाही बाबा काय सांगितलं. तर मी ग्रामपंचायतला उभं होतो. मतदान झालं बाबा मी असंच अपक्ष फॉर्म टाकला होता. एकीकडे काँग्रेस पार्टी भाजप पार्टीने अजून एक उमेदवार होता. सतराशे काहीतरी मतदान होतं. मतदान झालं व्यवस्थित शंभर एक पोरं माझ्यासोबत होते. निकालाच्या आदल्या दिवशी सगळे तिघ आम्ही चहा प्यायला बसलो समोरासमोर म्हणलं निवडणूक झाली आता. तर ते काय म्हणत बाबा तू जरा मागं पडलाय म्हणे पाच पन्नास मतदानानं. गेला असता म्हणे तू जर निवडून आला तर हात तोडून देईन म्हणे बेटे. असं ते बोलायला लागले. आणि वयस्कर चाळीस चाळीस वर्षाचे. बाबा सव्वा चारशेच लीड आली ना आपल्याला दुसऱ्या दिवशी. पोरं त्या दिवशी झोपलेच नाही. पोरं म्हणे अरे अनुभवी माणसं असं म्हणायला लागले. पण हे काय असतं यांचं? यांचे पाळंमुळं पक्के झालेले असतात आणि काम घेतलेलं असतं पक्षाचं. पण तसं आपल्या गावात नाहीये.